आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
तेगिनहाळ, तालुका गडहिंग्लज येथील स्नेहल विलास नौकुडकर हिने दिव्यांगत्वावर जिद्दीने मात करीत लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत गटविकास अधिकारी वर्ग 1 या पदाला गवसणी घातली. दिव्यांगत्वावर मात करीत तिने बुद्धीच्या जोरावर खाजगी शिकवणीविना अधिकारी होण्याचे स्वप्न सत्यात उतरवले. तिचे गावात प्राथमिक शिक्षण झाले, तर हलकर्णी व मुंगुरवाडी येथे नौकुडकर हायस्कूलमधून माध्यमिक शिक्षण झाले. तर कोल्हापूर येथील महावीर कॉलेजमध्ये BComचे शिक्षण हेल्पर्स ऑफ the handicap या संस्थेत राहून पूर्ण केले. तिचे वडील व भाऊ शेती व्यवसाय करतात. भाऊ भाजी विक्रीचा व्यवसाय करतो. तिच्या या यशाला BBL मराठीचा सलाम.
नमस्कार, मी स्नेहल विलास नौकुडकर. मी गडहिंग्लज तालुक्यामधील तेगिनहाळ या छोट्याशा गावातील मुलगी आहे. आमच्या गावी चौथीपर्यंतची शिक्षणाची सोय आहे. माझे आई वडील दोघेही म्हणजे आम्ही शेतकरी कुटुंबातील आहे. माझ्या आई वडिलांना आम्ही 3 भावंडे होतो. मी आणि माझ्या पाठीवरचा भाऊ, आम्ही दोघेही दिव्यांग होतो आणि सध्या माझ्या पाठीवरचा भाऊ हा हयात नाही आहे. पण आमच्यासाठी आमच्या आई वडिलांनी खूप कष्ट घेतले आणि घरात एक आध्यात्मिक वातावरण असल्यामुळे नेहमी त्यांनी नशिबाला दोष न देता आम्हाला शिकवण्यासाठी किंवा पुढे आणण्यासाठी त्यांनी जे कष्ट घेतले त्या प्रेरणेमुळेच मी नेहमी पॉझिटिव्ह राहून माझा गटविकास अधिकारी बनण्यापर्यंतचा प्रवास केला. अनेक अडचणी आल्या तरी जी पॉझिटिव्ह किंवा न खचता प्रयत्न करण्याची जी प्रेरणा आहे ती मला त्यांच्याकडूनच मिळालेली आहे. गावी चौथीपर्यंत शिक्षण असल्यामुळे माझं काही ह्याचं शिक्षण दहावीपर्यंत शिक्षण मुंगुरवाडी हायस्कूलला झालं, काही हलकर्णी हायस्कूलमध्ये झालं. तर त्याच्यानंतर माझं गावात दहावी शिक्षण झाल्यानंतर इथं कॉलेजची सुद्धा सोय नव्हती आमच्या गावी आणि गाड्यांचीही सोय नव्हती. त्यामुळे माझं ग्रॅज्युएशन ह्याचं शिक्षण महाविद्यालयीन शिक्षण हे महावीर महाविद्यालय कोल्हापूर या इथून झालेले आहे. मी BCom झालेले आणि मी BComला असताना हेल्पर टू the handicap या NGOच्या संस्थेमध्ये राहून मी हॉस्टेलला होते. तिथून मी माझं शिक्षण म्हणजे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलेलं आहे.
तर महाविद्यालयात म्हणजे जे महाविद्यालयीन शिक्षण घेताना मी ज्या संस्थेमध्ये राहिले त्या संस्थेमुळे मला हार न मानता सतत प्रयत्न करण्याची प्रेरणा किंवा जो सपोर्ट असतो त्या संस्थेकडून आणि त्या संस्थेतील प्रमोद दत्तात्रय देशपांडे या सरांच्यामुळं ती मला मिळाली. आणि जे आपले PD sir जे तिथले ट्रस्टी आहेत त्या ट्रस्टींच्याकडून मला एक गोष्ट नेहमी शिकायला मिळाली, ती म्हणजे आपण किती वर्ष जगतो यापेक्षा आपण कसे जगलो याला महत्त्व असते. त्यामुळे त्यांच्याकडून प्रेरणा घेऊनच मी माझा पुढचा प्रवास चालू केला. मी त्या संस्थेमध्ये असताना कॅशियर म्हणून सुद्धा 3 वर्ष काम केलेले आहे. त्यामुळे हा कधीही आपल्याला कोणती गोष्ट जमत नाही असं न म्हणता आपण ती करून पाहिली पाहिजे, यासाठी मला त्या संस्थेनं नेहमी सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे मी जेव्हा स्पर्धा परीक्षेमध्ये गेले तेव्हा मला बऱ्याच वेळेला अनेक अडचणी आल्या. मी कोणताही क्लास केलेला नाही आहे. माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मला सुद्धा म्हणजे अनेक अपयश आले, पण मी न हार मानता आणि एक सर आहेत जे दयानंद जोतकर म्हणून जे सर आहेत त्यांनी मला नेहमी प्रेरणा दिली आहे की हा अभ्यास करण्यासाठी स्पर्धा परीक्षेमध्ये आणि सातत्याने आणि चिकाटी न सोडता अभ्यास हा कसा करायचा हे मी त्यांच्याकडून शिकलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी इथपर्यंत माझा प्रवास करू शकले. त्यांनी मला नेहमी मदत केलेली आहे. जेव्हा मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला आणि मी हॉस्टेलला राहिले होते. मी पुण्यामधील सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीमध्ये राहून मी माझे 2 वर्ष तिथं अभ्यास करत होते. तर तेथील रेक्टर असतील, रेक्टर मॅडम असतील किंवा तेथील माझ्या मैत्रिणी असतील, त्यांनी मला नेहमी मदत केलेली आहे. म्हणजे मी ज्या आत्मविश्वासाने मी राहू शकले ते त्यांच्या सपोर्टमुळे. शिवाय मी बाहेर राहताना नेहमी माझ्या वडिलांना मला एक्झामला वगैरे जाण्यासाठी यावं लागायचं. त्यावेळेला खर्चसुद्धा जास्त व्हायचा. त्यामुळे बऱ्याच वेळेला असं व्हायचं की मी घरच्यांना न बोलवता तिथले रिक्षावाले काका जे असायचे युनिव्हर्सिटीमध्ये, की मग मी बाहेर राहताना बऱ्याच वेळेला मी त्यांचे फोन नंबर घेऊन ठेवायचे आणि ते मला वेळेवर घेऊन यायचे आणि घेऊन सोडायचे. म्हणजे बाहेर राहताना मला कधीही इनसिक्युअर वाटलं नाही. त्या काका म्हणजे सगळ्यांनी मला खूप मदत केली. त्यामुळे माझा गट विकास अधिकारी बनण्यापर्यंतचा प्रवास हा सोपा झाला ह्या सर्वांच्यामुळे. त्यामुळे मी या सर्वांचे मनापासून धन्यवाद, आभारी मानते.
धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.